या सर्वांनी आळूचे पकोडे खाण्यासाठी. हे पहा किती छान असे आपले पकोडे तयार झालेले. सर्वांनी ही रेसिपी पूर्ण पहा, खूप टेस्टी आणि अगदी सोपी अशी आहे. हे पहा किती कुरकुरीत आहेत, आवाज घेऊ शकता तुम्ही यांचा. आणि सगळेच असे छान असे कुरकुरीत झालेत. हे बघा. आणि तुम्ही असेच चपाती बरं, भाकरी बरं किंवा सॉस बरं पण असे खाऊ शकता. ह्याच्यामध्ये सॉसमध्ये असे बुडवून वगैरे असे. आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि आता इथं तुम्ही पाहू शकता मी काय केलंय ते. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे आळूच्या पानापासून पकोडे. त्यासाठी मी ही आळूची पानं आपली गॅलरीतलीच काढली आहेत आणि ही बारीक मोठी पानं आहेत, पाहू शकता खूप सारी. ह्यात काय काय मोठी पण आहेत, बारीक पण आहे आणि खाली आणि खूप छोटी पण आहेत, कारण आपली ही गॅलरीतली पानं आहेत, खूप सारी पानं आहेत. आता ही सगळी पानं आपण चिरून घेणार आहोत. आता ही पानं आपण कट करून घेऊया. आता ह्यातली आपण बारीक बारीक पानं अगोदर कट करणार आहोत. ते पाहू शकता ही मोठी आहेत, थोडीशी धुवून घेतल्यात आपण स्वच्छ. आणि ह्या आणि कट जास्तच मोठी आहेत, पण ही कवळी आहेत पानं. याची शिर काढली आपण, एकदम कवळी पानं आहेत ही. आठ दिवसातच पानं काढायला येतात, पण खत आहे सेम खत, त्यामुळे ही मोठी होतात. आपण बारीक बारीक आधी कापून घेऊया. खूप सारी बारीक पण आहेत, कारण नवीन नवीन गंडे मी पांगवते ना तर बारीक पडतात. हे पहा, आता आपण आधी बारके कापून घेऊ. यांना छान टपामध्ये धुतलंय, गॅलरीतच धुवून घेतलं स्वच्छ. आणि यांचे आपल्याला बारीक बारीक कट करायचे. तुम्ही असे बारीक कट करून पण याच्या वड्या बनवू शकता. कोथिंबीरीच्या जशा वड्या बनवतो ना आपण तसं, किंवा याचे पकोडे खूप छान होतात असे कडक. अगदी कमी बेसन पीठ लावायचं, थोडी भांडी कमी वाजव तर आणि छान होतात मग हे. हे पहा, आता मी अशा पद्धतीत कट करून घेते. आणि जास्त पण बारीक बारीक काय कट नाही करायचं आपल्याला, थोडंसं मध्यमच करायचंय. हे पहा, अशी एकदम आपण भरपूर अशी पानं घेऊन कट करू शकतो. आता हे बघा मी किती पानं घेतले, वीस एक पानं असतील किंवा पंधरा वगैरे असतील. आता ही एकदमच पकडून आपण कट कर. आता ही मोठी पानं आहेत, ही पण आपण अशीच कापून घेणार आहोत. हे पहा किती मोठी मोठी आहेत. आणि ह्या पानांच्या ह्या ज्या शिरा आहेत ना, ह्या जाड असतात, त्या काढून घ्यायच्या. हे पहा, मी सगळ्या पानांच्या ह्या शिरा काढून घेतल्यात अशा. ह्या शिरा काढायच्या कारण ह्या खूप निबार असतात त्याच्यासाठी. आणि आता ही पण पानं आपण अशीच कापून घेऊया. पहा, पण ही जास्त मोठी असल्यामुळे आपण ह्याचा एक भाग ठेवून देऊ आणि एक भागालाच कट करून घेऊ.
आणि अशाच पद्धतीत आता सगळी पानं मी कापून घेते आणि मग पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. प्लीज सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आणि एकदम सोपी, झटपट होणारी आणि टेस्टी आणि आयुर्वेदिक अशी आळूची पानं तर आठवड्यातनं एकदा खायला पाहिजे आणि आम्ही खातो, कारण आपल्या घरीच कुंडीमध्ये आहे. हे आता छान आपण चिरून घेतलंय, पाहू शकता, आणि चिरून धुवून पण घेतलंय. आधी पण ही धुतली होती पानं, पण परत पण आपण थोडंसं पाण्यातनं काढलंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचंय ते तुम्ही नीट पाहून घ्या. हा ओवा आहे, ओवा टाकून घेऊया आपण ह्याच्यामध्ये थोडासा हलकासा चोळून, हे पाहू शकता. आणि आता ही आहे धना पावडर जी आपण करून ठेवलेली, ती पण टाकूया. आणि ही जिरा पावडर आहे, जिरा पावडर पण टाकली मी. जे काय आपल्याकडे अवेलेबल असेल ते टाकायचं, असं काय नाही हे असायलाच पाहिजे, जे घरात असेल ते टाकलं तरी चालेल. ही बडीशेपची पावडर आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये पकोड्यांसाठी. चवीनुसार मीठ टाकले. आणि तुम्ही हिरव्या मिरचीचं बनवणार असाल तर हिरवी मिरची वाटून टाकायची, पण मी आता हिरवी मिरची नाही वाटणार, त्यामुळे मी लाल तिखटच टाकते. हे पहा, हे तिखट जास्त तिखट नसतं, त्यामुळे मी थोडीशी हळद आणि ही जी आहे ही आलं लसणाची पेस्ट आहे, ही पण टाकते मी. तसं तर लसणाचीच पेस्ट टाकायची, पण माझ्या काही शिल्लक होती आलं लसणाची मिक्स केलेली, त्यामुळं आता आलं लसणाची टाकते, नाही तर नुसती लसणाची टाकली तरी पण चालते. हे पहा, आता हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे अगोदर. आणि हे एकत्र केल्याच्या नंतर ना ह्याच्यात आपल्याला बेसन पीठ टाकायचं आणि ह्याला आपल्याला बिलकुल पाणी वापरायचं नाही. ह्याच्यात जेवढं बसल पीठ तेवढंच टाकायचं, अगदी असं थोडंसंच. हे पहा, आता मी हे सगळं कालवून घेते, ह्याला सगळ्याला लावून घेते, म्हणजे छान ह्याला आपल्याला कालवून घ्यायचं. आणि जे आपण धुवून घेतलेत ना पानं, तर ही वल्ली आहेत पानं आणि त्यात मीठ टाकलंय, त्यामुळे त्याला पाणी सुटणारच आहे, त्यात बरोबर ते होऊन जाईल. आणि खूप सारी पानं आहेत, पाहू शकता किती पानं आहेत, कारण हे ताई आपली घरचीच आहे, त्यामुळे कुठं ठेवणार, त्यामुळे मी सगळी चिरून टाकली. कोण कोण असं बनवतं नक्की कमेंट करून सांगा. आधी मी हे सगळं चोळून घेते, कारण की ते आपण जे आले लसणाची पेस्ट वगैरे टाकलेली आहे ती नंतर न कालवली जाणार नाही, त्यामुळे आत्ताच चांगली कालवून घेऊया आपण तिला. हे पहा, आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचंय.
ही पेस्ट काय पटकन कालवली जात नाही. आता हे छान कालवून झालंय. हे पहा, आता ह्याच्यात आपण बेसन पीठ टाकून घेऊया. इथं मी बेसन पीठ टाकून घेते आणि डाळीचं पीठ आपण घरी दळलेलं आहे. हे छान असतं, म्हणजे विकतचं जर घेतलं तर त्याच्यात मिक्स असतात पीठ, त्यामुळं आता मी थो-, दोन, दोन अडीच चमचे टाकून घेतले ह्याच्यात. पीठ जास्त पण काय लागत नाही ह्याला. हे पहा, आता हे आपल्याला कालवून घ्यायचं ह्याच्यातच. आणि मी पाणी बिलकुल टाकलेलं नाहीये, पाहू शकता तुम्ही. आणि एवढं पीठ चिकार झालं ह्याला. हे असंच आपल्याला करायचंय. वाटल्यास थोडासा पाण्याचा हात मारू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये, पाण्याचा हपका वगैरे. हे जे भांड्याचं पाणी आहे आपलं मिक्सरचं, मी हेच थोडंसं टाकून घेते ह्याच्यामध्ये. हाताला चिकट चिकट आणि जास्त पण आहे ना त्याच्यामुळे. हे पहा, आता ह्याला काय नाही टाकायचं आपल्याला. एवढ्या पाण्यात मिठाने पाणी सोडले, आता थोडासा पाण्याचा हपका मारल्यामुळं वरती, आणि त्यात थोडंसं वाटण पण होतं आलं लसणाचं, ते पण धुवून ह्याच्यात गेलं. पाहू शकता आता हे कसं झालंय. हे खाली पण बघा तळाला. आणि आता ही असेच खुल्ली खुल्ली पानं राहणार आणि हे असंच तळायचं. ह्याच्यात आपल्याला काय दुसरं टाकायची गरज नाही, तांदळाचं पीठ वगैरे असं काहीच नाही. हे असंच बनवायचं आणि अशी एकदम कुडकुडीत अशी भजी तयार होतात. आता हे खूप सारं आहे, हे पाहू शकता. आता मी ह्याची भजी बनवणार आणि खूप छान पण लागतात खायला. आता हे कालवून झालेलं आहे आपलं. आता तेल तापेपर्यंत हे भिजल. तेल तापायला किती पाच मिनिटं लागतात, तोपर्यंतच भिजवणार, जास्त पण नाही भिजवणार. हे पाहू शकता, हे आता असंच आपण सोडायचं. इथे आता मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलंय आणि तेल छान गरम झालेलं आहे आपलं, पाहू शकता. आता आपण याच्यात थोडंसं हे टाकून बघूया बॅटर ह्यातनं. हे पहा, छान होतंय, म्हणजे आपल्याला करायला काय हरकत नाही. आता हे बघा कसं आहे, हे पाला आपला आळूचा, तर हे असा सुट्टा सुट्टा टाकायचा म्हणजे कडक होतं. हे पाहू शकता. आता मी असं टाकून घेते, असं मी ह्याच्यामध्ये सोडून घेते भजी. म्हणजे ही भजी तुम्ही एकदम असे घा गोल गोल घाटी करून नाही सोडायचे, सुट्टे सुट्टे करून सोडायचे, म्हणजे कडक होतात. हे पाहू शकता, असे मोकळं मोकळं करून सोडायचं जरासं तेलामध्ये. आणि ह्याच्यामध्ये बी जास्त पीठ पण नाही टाकलेलं, तुम्ही तर पाहिलंच आहे. हे पहा, एकदम सोपी पद्धत आहे, काही जास्त झंझट करायची गरज नाही. आणि तुम्हाला आळूच्या वड्या खाल्ल्यासारखंच फील येणार ह्याच्यामध्ये पण. आणि हे फुल गॅसवर आहे. थोडंसं जर आपलं तेल जास्त तापलं तर नंतर ना थोडा कमी करला तरी चालेल, पण आत्ताच आपण हे ठेवलंय त्यामुळे हे पहा आता किती छान झालंय. आता ह्याला आपल्याला पलटी करून घ्यायचंय आणि हे ह्याच्यामध्ये भाजून द्यायचं छान. आणि खूप कुरकुरीत असे होतात, मी तुम्हाला शेवटला दाखवेलच कसे होतात ते. हे पाहू शकता.
पलटी करत राहायचंय. जास्त वेळ पण नाही लागत ह्याला भाजायला, कारण काय नुसती पानं येतात. झालं हे काय भाजून याच्यामध्ये, नाहीतर जास्त वेळ ठेवलं तर करपायचे. आणि मी आळूच्या वड्या पण केलेल्या आहेत, त्या पण या चॅनलवरती आहेत रेसिपी, तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या वड्यांचे प्रकार वेगवेगळे करून दाखवलेले आहेत, अगदी सोपे अवघड तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही पाहू शकता सर्च करून याच्यामध्ये. हे पहा, आणि खूप सारी आता भजी ह्याची तयार होतील आपल्याला. म्हणजे आळूचे पकोडे म्हणू शकता तुम्ही, भजी म्हणू शकता तुम्ही, काय पण म्हणू शकता. हे छान भजी तयार झालेत आणि ह्यात जास्त तेल पण राहत नाही. हे पहा, आता आपण एक काढून घेऊया आणि गार झाली की एकदम कुरकुरीत अशी तयार होतात. हे सगळे काढून घेते मी. एकदम सोपी अशी भजी, पौष्टिक, आयुर्वेदिक, खाण्यासाठी पण टेस्टी, गुणांनी पण खूप छान आणि याचे फायदे पण खूप सारे. हे पाहू शकता, हे आत्ताच कडकडीत वाजतंय. आता ह्याची आपण भजी बनवणार आहोत सगळे, मग मी तुम्हाला दाखवते. तेवढ्या यातच किती झालीत, अजून आपल्याकडे किती सारं शिल्लक आहे. ते पहा किती छान अशी आपण इथं भजी करून घेतलेली आहेत आणि इथं अजून आहे ते पण करायचं आहे आपल्याला. थोडं थोडं याच्यामध्ये सुट्टं सुट्टं करून टाकायचं असं. एकदम टेस्टी पकोडे आता आपले तयार झालेले, थोडंसंच राहिलंय आपलं. हे पाहू शकता, असं खुल्लं करून टाकायचं. इथे आता आपली पकोड्यांची रेसिपी तयार झालेली आहेत. मस्त अशी आळूच्या पानांचे आणि पिठाचे पकोडे किती छान झालेत, सर्वांनी पाहिलेच असतील. पहा, मस्त लाईक करा.